30 वर्षात प्रथमच मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रतापगडाला खिंडार पडले. यावेळी या ठिकाणी महाविकास आघाडीचे सिद्धार्थ खरात हे विजयी झाले. यांना 1,04,242 मतदान पडले, तर माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांना 99,423 मत पडले. कारण 30 वर्षानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आल्यामुळे जनतेमध्ये उत्साह दिसत होता, हे आपण बघू शकता. परंतु या विजयामध्येच काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाल्यामुळे तिथलची परिस्थिती तणावग्रस्त झाली होती. हे आपण बघू शकता. विजयी उमेदवार सिद्धार्थ खरात यांना शाल हार देऊन कार्यकर्ते सत्कार करताना, कारण 30 वर्षानंतर महाविकास आघाडीचे सिद्धार्थ खरात यांनी प्रतापगडाला खिंडार पाडल्याचे दिसत आहे. हे आपण बघू शकता. कार्यकर्ते किती उत्साहामध्ये होते. त्यावेळी त्यांना शाल हार देऊन सत्कार करत असताना दिसत होते. आपण बघू शकता. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, मेहकर.